तुम्हाला jiva mahal यांच्या भूमिकेत अभिनेता सलमान खानला बघायला आवडेल का? आवडो ना आवडो, पण आता हे फिक्सच झालंय की रितेश देशमुखच्या राजा शिवाजी चित्रपटात jiva mahal यांची भूमिका सलमान खानच साकारणार आहे. नुकतीच दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी एक स्टेटमेंट दिली होती की मराठीसाठी दहा कोटी म्हणजेच बिग बजेट असतं, पण रितेशचा आगामी राजा शिवाजी हा चित्रपट बिग बजेट एक्सपेक्टेशनच्याही पुढे गेलाय. ते सोडा, आत्ताच त्याला मॅग्नम ओपस म्हटलं जात आहे, त्यामुळे राडा घालणार आहे तर फिक्सच आहे. पण नुकत्याच आलेल्या माहितीनुसार राजा शिवाजी या चित्रपटात अफजल खानाच्या भूमिकेत sanjay dutt आणि jiva mahal यांच्या कॅमिओ रोलसाठी सलमान खानचं नाव समोर आलंय. आता एकंदरीत चित्रपट, त्याचं बजेट आणि कास्ट बद्दल जाणून घेऊया. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. तर राजा शिवाजी हा चित्रपट छत्रपती शिवाजी महाराजांच्या महागाथेवर आधारित आतापर्यंतचा सर्वात जास्त बजेट असणारा मराठी चित्रपट आहे. सुरुवातीला रितेशने दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्यासोबत या महागाथेच्या तीन पार्ट्सची अनाउन्समेंट केली होती, पण त्यांच्यात काय कारणांमुळे ताटातूट झाली आणि आता लिखाणासोबत दिग्दर्शनाची धुरा सुद्धा रितेश देशमुखच सांभाळतोय. दिग्दर्शक म्हणून हा रितेशचा दुसरा चित्रपट, त्यात शिवराय, मराठा इतिहास असा संवेदनशील विषय. नुकतंच रितेशने या चित्रपटाचा पोस्टर सुद्धा लॉन्च केलं होतं आणि यासोबत कास्ट सुद्धा रिव्हील केली होती. राजा शिवाजीमध्ये रितेश स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारतोय हे सर्वांनाच माहिती आहे. याशिवाय sanjay dutt अफजल खानाच्या भूमिकेत दिसणार आहे, भाग्यश्री पटवर्धन मासाहेब जिजाऊ यांच्या भूमिकेत दिसणार आहे. याशिवाय अभिषेक बच्चन, महेश मांजरेकर, सचिन खेडेकर, फरदीन खान, जितेंद्र जोशी, जिनिलिया देशमुख, अमोल गुप्ते असे तगडे अभिनेते या चित्रपटात दिसणार आहेत. हा चित्रपट अफजल खान वधापर्यंत दाखवणार असल्याची चर्चा आहे. म्हणजे यामध्ये शिवजन्मापासून ते सोळाशे एकोणसाठ सालापर्यंतचा इतिहास आपल्याला पाहायला मिळू शकतो. बरं, आपला मुद्दा होता salman khan. तर salman khan हा शिवरायांचे विश्वासू सरदार jiva mahal यांची भूमिका साकारणार आहे. सलमान खानने याआधी रितेशच्या दोन मराठी चित्रपटांमध्ये कॅमिओ रोल केलाय, ते म्हणजे लय भारी आणि वेड. आता पुन्हा एकदा रितेशचा खास मित्र मराठी चित्रपटामध्ये झळकणार आहे. पण सलमान खानची jiva mahal यांच्या पात्रासाठी अनाउन्समेंट झाल्यानंतर काही प्रेक्षक नाराज आहेत आणि काही प्रेक्षक खुश आहेत. नाराज प्रेक्षक तर इतकं सुद्धा म्हणत आहेत की आम्ही चित्रपट आता पाहणारच नाही, सलमान किती जाडजूड वाटेल वगैरे. पण काही लोक त्याचं स्वागतही करतात. विशेष म्हणजे छत्तीस वर्षांच्या करिअरमध्ये पहिल्यांदाच सलमान एखादा ऐतिहासिक पात्र साकारतोय आणि ते सुद्धा मराठी चित्रपटात. चित्रपटाला अजय अतुल यांचं संगीत असणार आहे. आता अजय अतुल आहेत म्हणजे धिंगाणा होणारच. छावामध्ये ए आर रहमान यांचं संगीत ऐकून अनेकांनी अशी मागणी केली होती की संगीत अजय अतुलचं असायला होतं, पण राजा शिवाजी हा सुद्धा ऐतिहासिक पट, त्यातच अजय अतुल यांचं रांगडं संगीत असल्यामुळे प्रेक्षक चित्रपटासाठी जास्तच उत्सुक आहेत. यासोबत आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे भारताचा सर्वात बेस्ट सिनेमॅटोग्राफर संतोष सिवान हा राजा शिवाजीची सिनेमॅटोग्राफी करणार आहे. सिवानने अनेक तमिळ, तेलुगू आणि हिंदी चित्रपटांना केवळ आपल्या सिनेमॅटोग्राफीने हिट केले, त्यामुळे सगळ्या क्षेत्रांमधले दिग्गज रितेश देशमुखच्या मॅग्नम ओपससाठी एकत्र येत आहेत. या चित्रपटाचा बजेट पन्नास कोटींपेक्षा जास्त असल्याचं सांगितलं जात आहे. यासोबतच सहा भाषांमध्ये रिलीज होणार आहे, त्यामुळे निश्चितच शंभर कोटी कमावण्याची धमक तर चित्रपटात आहेच, पण बॉक्स ऑफिसवर पहिला दोनशे कोटी कमावणारा मराठी चित्रपट सुद्धा राजा शिवाजी ठरू शकतो. सध्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चित्रपटांची रांगच लागली आहे. अगदीच कांतारा फेम रिषभ शेट्टी सुद्धा आपल्या आगामी चित्रपटात शिवरायांची भूमिका साकारणार आहे, पण त्याच्या आधीच riteish deshmukh राजा शिवाजी मधून काय जादू करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे.
सिनेविश्वातली अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.